नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे आणि मी आज तुम्हाला एका वेगळ्या विषयाबद्दल सांगणार आहे, ज्याचं नाव आहे भारताचे बजेट. ओके, कालच का 2 दिवसापूर्वीच मोदी साहेबांनी आणि सीतारामन, मिसेस सीतारामन, फायनान्स मिनिस्टर यांनी बजेट सादर केलं. तर ते बजेटबद्दल कॉमन मॅनला काहीच कळत नाही, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही असे मोटामोटी सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला काहीतरी कळेल. आपल्याला होम बजेट माहिती असतं की आपल्याला एवढं एवढं इन्कम येतं आणि आपले एवढे एवढे एक्सपेन्सेस असतात दर महिन्याला किंवा दर वर्षाला, आणि उरलेले असतात ते आपण सेव्हिंग करतो आणि ते इन्व्हेस्ट करतो, राईट? तर गव्हर्मेंटसुद्धा त्यांचं बजेट असतं, पण त्यांचं बजेट नेहमी डेफिसिट बजेट असतं गेले कित्येक वर्ष, की जेवढं इन्कम मिळतं त्यापेक्षा जास्त खर्च करायला लागतो लोकांवर किंवा देशावर, आणि त्याच्यामुळे त्यांचं डेफिसिट बजेट असतं, जे टिपिकली त्यांनी कंट्रोल केलं आहे की deficit is 4.4% of the total GDP. म्हणजे आधी 9% वगैरे असायचं deficit budget, which was very bad, पण आता 4.4वर नवीन गव्हर्मेंटनी आणून ठेवलं आहे की डेफिसिट is less, म्हणजे जेवढे तुम्हाला मिळतात त्यापेक्षा जास्त फक्त 4%च तुम्ही जास्त खर्च करू शकता, एटसेट्रा. तर आता या बजेटमध्ये टोटली त्यांचं 50 लाख करोडचं बजेट आहे, म्हणजे इन्कम 50 लाख कोटी, इन्कम म्हणजे आमदनी, आमदनीमध्ये जवळजवळ 15 लाख कोटी तर त्यांचं डेटच आहे, म्हणजे लोन घेतं government to ensure that the expenses are done. आणि त्या एक्सपेन्सेसमध्ये सुद्धा मेजर पोर्शन आहे तो परत इंटरेस्ट पेमेंट आहे, म्हणजे गेले कित्येक वर्ष जे डेट घेतलेलं आहे त्याचं सर्व्हिसिंग, त्याचं इंटरेस्ट पण साधारण 12 ते 13 लाख कोटी इंटरेस्ट दरवर्षी गव्हर्नमेंटला द्यायला लागतं आहे. ते दोन मोठे पोर्शन्स आहेत. बाकीचे income tax from individuals, corporate tax, नंतर GST, हे सगळे मेजर इन्कम पार्ट्स आहेत. आणि एक्सपेन्सेसमध्ये वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, गव्हर्नमेंट एक्सपेन्सेस आहेत, स्वतःचे सॅलरीज वगैरे, तरी ते त्यांनी लिमिट केलं आहे, 4%वर त्यांनी लिमिट केलेलं आहे सॅलरीचं एक्सपेन्सेस एटसेट्रा. तर आता ह्याच्यामध्ये मेजर काय गोष्टी काय आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत ते आपण आता बघूया. ओके, तर कुठल्या कुठल्या सेक्टरला market related, capital market is always dependent on what budgetary provisions are there. म्हणजे प्रोव्हिजन्स म्हणजे इंटेंट आहे ते की असं असं आम्ही यावर्षी म्हणजे 25-26 साली करू इच्छितो. तर ते इच्छितो is different thing than actually doing is different thing, कारण execution is always a problem in India आणि ऑल्सो इन कॉर्पोरेट्स, की मोठे मोठे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करायला खूप इझी असतं एअर कंडिशन रूममध्ये, आणि थिंकिंग हॅट तुम्ही डोक्यावर ठेवली की ते सगळं करणं खूप इझी असतं, पण ॲक्च्युली ते खाली आणायला, जमिनीवर आणायला, इम्प्लिमेंट करायला खूपच डोकं लागतं आणि बेसिकली खूप श्रम लागतात, आणि श्रम करायला खूप कमी माणसं तयार असतात, आणि जे करायला तयार असतात त्यांना प्रॉपर रेकग्निशन मिळत नाही एक्झिक्युशनच्या लोकांना. म्हणजे प्रोजेक्ट मॅनेज, म्हणजे प्रोजेक्ट आहे ॲक्च्युली, एक वर्षाचा प्रोजेक्ट आहे फॉर भारत सरकार, तर ते जे एक्झिक्यूट करतात माणसं त्यांना प्रॉपर क्रेडिट मिळत नाही आणि त्यामुळे एक्झिक्युशनचे माणसं ढिली पडलेली असतात किंवा सोडून जातात. तर हे गव्हर्मेंटनी They should ensure that good executors are always given good post आणि ensure that they are given promotions, promotions after promotions. नाही तर ते टिकणारच नाही तिथे, कारण it is always given a raw deal एक्झिक्युशनचे लोक जे असतात ते. आणि त्यामुळे India is always telling for last 20 years की execution is the key. Why do you say execution is the key? When things are imagined in PowerPoint, they should be executable, or you should put in PowerPoint what is executable only, right? तर हा एक इश्यू मी तुम्हाला मेजर इश्यू सांगितला कॉर्पोरेट क्षेत्रातला, and I am sure everybody will agree with this. Okay, ना आता आपण बजेटकडे येऊ. बजेटमध्ये कुठल्या सेक्टरला मॅक्सिमम त्यांनी महत्त्व दिलेलं आहे? तसे बरेच सेक्टर्स आहेत, 20-25 तर सहज सांगू शकेन मी. तुम्ही आता न्यूजपेपर तर आज वाचलेच असतील सगळे, पिंक पेपर्स ते सगळं, तर त्याच्यामध्ये एकदम प्रॉपर दिलेलं आहे आणि बऱ्याचशा पेपरमध्ये खूप डिटेल दिलेलं आहे. त्याचे काही तुम्हाला विशेष कळणार नाही किंवा तुम्ही वाचून घाबरून जाल किंवा कंटाळून जाल, राईट? तर मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो एक 10-15 मिनटामध्ये. तर सोलर सेक्टर याला मेजर बूस्ट परत एकदा मिळालेला आहे. गेल्या वर्षी बजेटमध्ये पण होता. त्यामुळे सोलर पॅनल्स किंवा सोलर सिस्टम्स या रिलेटेड जे जे कॉर्पोरेट्स आहेत त्यांना गव्हर्मेंट बूस्ट मिळणार आहे, म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळणार आहे, राईट? आणि सध्या सोलरची तर कॉम्पिटिशन झालं आहे सगळ्या सोसायट्यांमध्ये किंवा सगळ्याच ऑफिसेसवर, कॉर्पोरेट क्षेत्रातसुद्धा जवळजवळ 10 ते 15% वीज त्यांना जी लागते ती त्यांच्या सोलर पॅनल्समधूनच ते निर्मित करतात. पण अजून खूप मोठं टार्गेट आहे गव्हर्नमेंटचं. तर सोलर पॅनल रिलेटेड जे काही स्टॉक्स असतात त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे. दुसरा सेक्टर आहे तो टुरिझम सेक्टर, की साधारण 50 नवीन सिटीज डेव्हलप करणार आहे Government of India for as a tourist attractions. पण टुरिस्ट अट्रॅक्शनसाठी काय काय लागणार तिथे? नवीन हॉटेल्स लागणार, राईट? नवीन गाईड्स तिथे निर्माण करायला लागतील, नवीन रोड्स त्या डेस्टिनेशन पॉईंट्सकडे जाण्यासाठी उत्तम रोड बनवावे लागतील आणि ऑब्वियसली काही लोन्स द्यायला लागतील who are in the tourism sector, ticketing sector आला त्याच्यामध्ये, ओके. नंतर लोकल खानपान, local economy also will work on this 50 new destinations. भारतामध्ये प्रचंड बघण्यासारखं आहे. आताच फेमिना मिस इंडियाचा जो कॅलेंडर रिलीज झालं ते अरुणाचलमध्ये केलं, राईट, टाइम्स ग्रुपने. तर it is a good initiative की अरुणाचल प्रदेशमध्ये कोण जातो, तर तिथे सुद्धा जाण्यासारखे खूप गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठीच various corporate groups are also promoting North East based on the government initiatives last 10 years. तर असे नवीन टुरिझम 50 सिटी, 50 प्लेसेस डेव्हलप करत आहे, ओके, as a tourism sector. Tourism sector related तुम्ही शोधा की कुठले शेअर्स लिस्टेड आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे. आणि obviously you should check with your advisor to further act on this, okay. त्याच्यानंतरचा पुढचा सेक्टर आहे तो defence. Defence is a big sector आणि यावर्षीसुद्धा त्यांना चांगलं अलोकेशन दिलेलं आहे. त्यामुळे हिंदुस्तान एरोनॉटिक्स, BEL अशासारख्या खूप मोठ्या डिफेन्स 10-15 डिफेन्स कंपन्या आहेत किंवा डिफेन्सचा ETF पण आता निघाला आहे, तर तो तुम्ही घेऊ शकता आणि यावर्षी डिफेन्स कंपन्यांना पण चांगला बिझनेस मिळणार आहे. नंतर पुढचा सेक्टर आहे तो मेन सेक्टर की मिडल क्लास, की ज्यांना 12 लाखापर्यंत सवलत दिलेली आहे की इन्कम टॅक्स तुम्हाला नाही, 12,75,000पर्यंत इन्कम टॅक्स नाही, तर त्यांच्या हातात जे एक्स्ट्रा पैसे राहतील, जे टोटल टिपिकली 1 लाख करोड रुपये आहेत की जे गव्हर्नमेंटला टॅक्सच्या मार्फत मिळत होते, ते आता मिळणार नाही आहेत, तर ते लोकांच्याकडेच राहणार आहेत. तर आता 1 लाख कोटी रुपये एका वर्षासाठी वाचणार आहेत सगळ्या लोकांना, मिडल क्लास लोकांचे. ते कुठे खर्च करणार? काहीतरी घेणार असते, कन्झम्पशनच्या गोष्टी घेणार. गव्हर्नमेंटला एक्सपेक्टेड त्यांनी कन्झ्युम कराव्या, राईट, आणि कन्झम्पशन वाढवावं. पण काही असे लोक असतील की त्यांना कन्झम्पशनमध्ये विशेष इंटरेस्ट नाही आहे, they want to invest, this right time to invest also in this sectors what I am telling. So investment पण बूस्ट ह्याच्यामुळे मिळणार आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडाला पण चांगले दिवस येतील गोईंग फॉरवर्ड. बजेटच्या दिवशी सॅटर्डेला तर मार्केटला बजेट कळलंच नाही किंवा त्यांनी खूपच कॉशियस रिॲक्शन दिली, which was totally unacceptable kind of thing. आता पुढच्या आठवड्यापासून market will show the correct colours किंवा म्युच्युअल फंडाला किंवा मार्केटमध्ये किती एक्स्ट्रा इन्व्हेस्टमेंट येऊ शकते वगैरे वगैरे. फिस्कल डेफिसिट आपला 4.4 किंवा 4.8%पर्यंत लिमिट केलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं इंडियाचं रेटिंग पण वाढू शकतं आणि इंडियाचं रेटिंग वाढलं की बाहेरचे फंड्स जे मोठाले FII असतात, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, ते इंडियामध्ये इन्व्हेस्ट करायला नक्कीच येतील, जास्त जास्ती अजून येतील. जे आता ते विकलेले आहेत त्यांनी, they might reverse their action by starting to buy India, right? तर त्याच्यामुळे fiscal discipline is very important, which Modi government has kept for last few years आणि खूपच पॉझिटिव्ह साईन आहे. ते पुढचा सेक्टर आहे रेल्वेज. रेल्वेजला पण जवळजवळ 2.5 लाख कोटी रुपये त्यांनी सपोर्ट केलेला आहे कॅपिटल एक्सपेन्सेससाठी आणि प्रोग्रेस करण्यासाठी, नवीन सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी. तर रेल्वेचे रिलेटेड जे सेक्टर आहे, रेल्वे मोठा सेक्टर आहे, 10 एक स्टॉक्स लिस्टेड आहेत रेल्वेचे, त्यांना पण भरपूर काम मिळणार आहे आणि गव्हर्नमेंटने अलोकेट केलेत फंड त्यांच्यासाठी 2.5 लॅक्स करोड. तर रेल्वे सेक्टर पण या बजेटचं एक हायलाईट आहे. ओके, त्याच्या पुढचा जो सेक्टर आहे तो नल से जल कंटिन्यूड आहे. इन्शुरन्स, यावेळेला इन्शुरन्स त्यांनी दिले गिग वर्करसाठी, म्हणजे झोमॅटोचे मुलं आणि माणसं जे स्विगीचे जे डिलिव्हर करत असतात त्या टाईपची ना मुलं, की त्यांच्यासाठी 5 लाखाचा विमा सुरू केलेला आहे गव्हर्नमेंटने at maybe frugal premium. तर इन्शुरन्स सेक्टर पण त्याच्यामुळे खूप प्राईम झोतामध्ये येणार आहे. तर insurance sector is one of the things which you can have look at it. Insurance सेक्टरमध्ये सुद्धा एक 10-15 स्टॉक्स आहेत, त्यातले लीडर्स तुम्ही शोधा आणि तिथे you can invest at the right price. Okay, त्याच्या पुढचा सेक्टर आहे तो PM Awas Yojana, म्हणजे घरं, 40,000 कोटी नवीन घरं बांधणार आहेत. 50,000 ऑलरेडी बांधून झाले, 40,000 घरं अजून बांधणार आहेत आणि त्यासाठी जे जे लागतं, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटपासून ते लाकूड ते पाईप्स, नळ, बेसिन्स, हजारो हजारो गोष्टी असतात. Real estate is really prime mover for at least 50 sectors, की त्याच्यामध्ये 50 ते 1000 गोष्टी लागतात let's say. पुढचा सेक्टर, मोठा सेक्टर शिप बिल्डिंग आहे. शिप बिल्डिंग इंडस्ट्रीमध्ये खूप स्कोप आहे ना जॉब्स क्रिएट करण्यासाठी. Same thing is the job creation sector is a cotton, म्हणजे टेक्स्टाईल सेक्टर आणि पादत्राणे बनवण्याचा व्यवसाय. तर या सेक्टरला पण या बजेटमध्ये खूप बूस्ट दिलेला आहे. त्यामुळे या सेक्टरचे पण तुम्ही सर्च करू शकता की पादत्राणे बनवणाऱ्या कुठल्या कंपन्या आहेत, मग त्याच्यासाठी त्यांचे सब सप्लायर्स कोण आहेत, ते लोक जॉब देतात आणि इथे एकदम बूस्ट मिळेल. मेन बूस्ट जो तुम्हाला सांगितलं मी तो घरं बनवण्यासाठी आणि शिप बिल्डिंगसाठी. ओके, आता शिप बिल्डिंगमध्ये पण एक 5-7 कंपन्या गेले 10 वर्ष झालेल्या आहेत नवीन नवीन, चांगल्या परफॉर्मन्स करतात ते. गव्हर्नमेंट कंपन्या असतील किंवा प्रायव्हेट सेक्टर कंपन्या असतील, त्याच्याकडे पण तुम्ही बघू शकता because of this budget boost for the ship building. त्याच्यानंतर इंटरेस्ट सबव्हेन्शन, 3 लाखापर्यंत जे लोन होतं आत्तापर्यंत अंगणवाडी किंवा बायकांना देत असत, ते आता 5 लाखापर्यंत केलं त्यांनी. का 3 लाखामध्ये काय काही बिझनेस सुरू नाही करू शकत तुम्हाला, त्यांना जास्त पाहिजेत पैसे 5 लाखापर्यंत. आणि इंटरेस्ट सबव्हेन्शन म्हणजे काय, तर गव्हर्नमेंट समजा इंटरेस्ट तुम्हाला 11% मिळत असेल किंवा 10% मिळत असेल तर त्यातलं 60% गव्हर्नमेंट भरणार आहे आणि उरलेलं 3% तुम्हाला द्यायचं अंगणवाडी सेविकांना किंवा स्मॉल स्केल एंटरप्रिनर्सला. तर हा पण एक मोठा बूस्ट आहे की नवीन छोटे छोटे बिझनेसेस चालू होऊ शकतात आणि त्यामुळे कन्झम्पशनला अजून प्रोत्साहन मिळू शकतं आणि more money in the hands of this anganwadi सेविका आणि they will spend and help Indian economy. बूंद बूंद से सागर बने, तसंच आहे. आपली जी GDP वाढणार आहे ते प्रत्येक माणूस हा GDPला कॉन्ट्रीब्यूट करत असतो आणि खालच्या स्तरातले लोकसुद्धा आता करायला लागतील किंवा करायला लागलेले आहेत ऑलरेडी. तर हा एक त्याच्यातला बजेटमधला भाग झाला. त्याच्यानंतर reduce regulations is the most important thing की there has to be coordination between government agencies, let's say RBI, SEBI and several finance ministry, other government departments. त्यांच्यामध्ये जर वाद असेल तर ईज ऑफ डुईंग बिझनेस होतच नाही. मग कॉर्पोरेट्स म्हणतात की जाऊ दे, ह्याच्यामध्ये काय आपल्याला इन्व्हेस्ट करायला नको, ह्याच्यात प्रॉब्लेम्सच जास्त आहेत than doing the business. Business possibility is there but people don't dare to open the business, कारण याच्यामध्ये तुमच्या मागे झेंगट लागण्याची जास्त शक्यता आहे फ्रॉम the government. तर हा ईज ऑफ डुईंग बिझनेसमधला हा एक पार्ट आहे की रिड्यूस रेग्युलेशन्स किंवा सॉफ्ट टच रेग्युलेशन्स किंवा लाईट टच रेग्युलेशन्स काल जे म्हटलं आहे सीतारामन साहेबांनी. ओके, त्याच्यानंतर पुढचा जो सेक्टर आहे तो उडान स्कीम. 120 नवीन डेस्टिनेशन्स आहेत की ज्याच्यामध्ये एअरपोर्ट ऑलरेडी बनलेले आहेत किंवा बनवणार आहेत, पण छोटे छोटे विमानं तिथे जाणार, माल उचलणार शेतकऱ्यांचा किंवा लोकल प्रोड्यूसचा आणि मोठ्या सिटीजमध्ये किंवा एक्सपोर्टसाठी तो पटापट नेऊन देणार. म्हणजे जो पेरिशेबल माल असतो त्या मालासाठी तुम्हाला पटपट उठाव मिळेल आणि then you will be able to sell it at good price because the quality of the goods will be good and fresh enough kind of. आणि तिथून जे लोकल टुरिस्टला पण तुम्ही म्हणजे जाऊ शकता, टुरिस्ट लोकं, आणि तिथले पण लोकं ना बाहेर येऊ शकतात because of quick air service. तर 150 असे विमानतळ किंवा प्लेसेस आयडेंटिफाय केलेले की उडान स्कीम 120. या नंतर new fund allocation for roads continues. त्याच्यानंतर house rent for TDS. TDS आत्तापर्यंत काय होतं, हाऊस रेंट 2.5 लाखापर्यंत जर वार्षिक असतं तर त्याला तुम्हाला TDS कापणं मस्ट होतं मालकाला, तर ते लिमिट डायरेक्टली 6 लाखापर्यंत नेऊन ठेवलं. तर लिबरलाइज्ड ना Remittance scheme, LRS म्हणतात त्याला. आणि ह्याच्यावर जो TCS लागत होता, ते 7 लाखाच्या पुढे जर तुम्ही पाठवले पैसे, त्याला TCS लागत होता. TCS म्हणजे काय? Tax cut at the source. तुम्ही एखादी मोठी गाडी घेतली 7 लाखाच्या पुढे, 7 लाखापर्यंतसुद्धा, तर 7 लाखाच्या पुढे राहतं की त्याला लगेच तुमचा जो डिस्ट्रीब्युटर असतो, कार डिस्ट्रीब्युटर, तो तुमचा TCS cut करून घेतो आणि तो तुम्हाला ऑब्वियसली चार्ज करतो. तर आता ती लिमिट त्यांनी 7 लाखावरून 10 लाखापर्यंत केली. म्हणजे अजून एक छोटीशी सवलत दिली की तुम्ही 10 लाखाच्या आत जर गाडी घेतली तर तुमचा TCS तुम्हाला लागणार नाही आणि TCS कटही होणार नाही. म्हणजे it is directly benefit to the person who is buying the car or sending up to 10 lakhs money to his child for the foreign education. Small village level nuclear power plants एक मोठी स्कीम आहे, खूप लाँग टर्म आहे, की एखादं छोटं विलेज असेल तर तिथे छोटा न्यूक्लिअर प्लांट लावायचा, ओके, मॉड्युलर कंटेनर टाईपचा तो असू शकतो असं म्हणतात. मला काही त्यातलं डिटेल माहीत नाही. पण village level nuclear power plants की जिथे तुम्हाला इथं ताराबिरा आणि इलेक्ट्रिसिटीच्या ले करायला लागणार नाहीत आणि त्यांना सेल्फ सफिशियंट होईल आणि लोकल माणसांना ते शिकवून देतील किंवा तिथे एक एजन्सीचा माणूस राहील की तो न्यूक्लिअर प्लांट 24 तास कसा चालू ठेवायचा आणि सेफली चालू ठेवायचा. ही नवीनच ना खूप मोठी आहे ही. आत्ता त्याचं आपल्याला गांभीर्य कळत नाही, पण ही खूपच मोठी, at least intent is there. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आपल्याकडे नाही आहे, ती बाहेरनं आणावी लागेल, त्यालाच 2, 4, 5 वर्ष लागतील. आणि तिकडे ट्रम्प साहेब काय म्हणतात, that is different story. तर ते जर झालं तर this will be game changer for village electricity. तोपर्यंत इलेक्ट्रिसिटी डिमांड अजून वाढणारच आहे, राईट? त्याच्यानंतर मनरेगाचे सेम ठेवले आहे, 86,000 करोड आणि रेल्वेचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. तर असे बजेटचा इम्पॅक्ट मार्केटमध्ये दिसतो, दरवर्षी दिसत असतो. काही काही वेळेला बजेटमध्ये काय विशेष येत नाही, त्यामुळे मार्केट आपल्या तालामध्ये चालू असतं खालीवर. तर या बजेटमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लिक्विडिटी आहे, कन्झम्पशनला बूस्ट दिला आहे आणि नवीन नवीन स्कीम्स ॲडिशनल टाकलेल्या आहेत. आणि आता पुढच्या आठवड्यामध्येच फायनान्स बिल येतं आहे नवीन, म्हणजे CBDTचं, की नवीन जो आत्तापर्यंत इन्कम टॅक्स लॉ आहे, इन्कम टॅक्स ॲक्ट आहे, तो आता ऑब्सोलीट होणार, म्हणजे तो भूतकाळात जमा होणार आणि नवीन इन्कम टॅक्स रेजिम काय काय त्याच्यामध्ये असणार आहे ते आपल्याला पुढच्या एका आठवड्यामध्ये कळणार आहे, असं काल ना FM म्हणाल्या. तर ह्या सगळ्या ज्या प्रोग्रेसिव्ह रिफॉर्म्स आहेत, तर त्या मार्केटमध्ये रिफ्लेक्ट व्हायला मे बी अजून एक आठवडा लागेल किंवा 2 आठवडे लागतील. पण definitely this is the budget which is forward looking. दरवर्षीच हे लोक म्हणतात फॉरवर्ड लुकिंग बजेट असतं आणि चांगलं बजेट आहे किंवा ना ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे वगैरे वगैरे, पण proof of the pudding is in the eating. आणि त्यामुळे कॅपिटल मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंड मार्केटमध्ये आता काय रिॲक्शन येतं ते आपण सगळे बघूया. आणि तुम्ही पण मी जे आत्ता सांगितलं त्याचा विचार करा आणि आपण आपलं बजेट तर बनवतोच किंवा तुम्ही बनवत असाल तर बनवा, पण भारताचं बजेट बनवणं किती कठीण आहे आणि किती इझी आहे ते तुम्हाला आता ह्याच्यावरनं नक्कीच कळलं असेल. Thank you so much. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. Thank you. आता आपण पुढच्या भागात भेटू. Thank you.